सगळे लोक येतात, फक्त निवडणुकीपुरते येतात, पत्रकं वाटतात, परत पाच वर्ष कधी पा, पा येत नाही सोसायटीत. हा आमचा गेल्या पंधरा वर्षाचा अनुभव आहे.
नमस्कार मंडळी, एसी न्यूज मध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, मी सध्या काळेपडळ येथील श्री- श्रीराम चौक म्हणजे हांडेवाडी रस्त्यालगत असणारी अ, सिद्धिविनायक सोसायटी आहे आणि मी या सध्या सोसायटीमध्ये आलेलो आहे. सध्या राजकीय वातावरण हे बदलत चाललेलं आहे आणि या राजकीय वातावरणामध्ये सध्याची कशी परिस्थिती आहे, सध्याचं वातावरण कसं आहे किंवा कोण कोणाच्या बाजूने खंबीरपणे उभं आहे आणि कोणाचं काम हे जनतेच्या पसंतीला पडलेलं आहे, या सविस्तर विषयावरती आपण आज चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत सोसायटीतील काही अ, सदस्य, मेंबर आणि काही मतदार सुद्धा आहेत. एकंदरीत आपण विचारूया तिने की या भागाचा विकास झाला आहे का आणि तो विकास कुणी केलेला आहे, विकास करणार कोण आहे आणि नुसती जाहिरातबाजी करणार कोण आहे, या सविस्तर विषयावरती आपण आता चर्चा करणार आहोत. तर या आपण त्यांना भेटूयात. तर ताई, काय नाव आपलं?
मी सुधा कोळेकर राहते सिद्धिविनायक विहार, पंचवीस वर्ष झाले.
बर.
नाना भानगिरे जे आहेत ते पंधरा वर्षापासून ह्या भागामधले भरपूर स- हे केलेले आहेत आणि आमच्या प्रत्येक गोष्टीला नाना उभे राहिलेत. नानांचे चिन्ह आहे शिव धनुष्यबाण, त्यामुळे आम्ही शिंदे गटाचेच कामं करतो आणि नानांसाठीच करतो. नाना पुढे यावे, नानांचे पूर्ण पॅनल जिंकतावे एवढीच इच्छा आहे. नाना या भागामध्ये प्रत्येक आमच्या सोसायटी नव्हे बाकी सगळ्या ठिकाणी नाना धावत आलेले कामासाठी, जेव्हा ते पदावर नव्हते तेव्हा सुद्धा. आणि नानांच्या शुभेच्छा, आमची इच्छा आहे नाना भानगिरे जिंकावं.
खर तर ताई, अं, सध्या वेगवेगळ्या पक्षामधून जो तो उमेदवार आपापल्या पद्धतीने काका काम करतोय, परंतु नानाच निवडून यावेत असं तुम्हाला का वाटतंय?
पण नानांसारखे माणूस नाहीये. बाकीचे पद जे आहेत ज्यांनी घेतले सगळ्यांना ओळखतो आम्ही, ज्या ज्या टाइमलाच येतात त्या बाहेर, की नाना तसे नाहीये.
बर.
नाना पदावर नव्हते तरी नानांचा प्रत्येकांचा हाकेला नाना उभे राहायचे.
बर.
म्हणून ह्या भागामध्ये तर हांडेवाडी, काळेपडळ आणि उंड्री आणि होळकरवाडी जे काय नवीन हे झालेले प्रभाग की ह्या सगळ्या ठिकाणी नानांचेच नाव आहे. का म्हणजे नाना प्रत्येकाने आपलं स्वतःच्या ह्याच्यावरून करतात, म्हणजे जिंकावा ह्या भाग नाही. नाना एक स्वतः एक चांगला माणूस म्हणून आम्ही नानांनाच निवडणार आणि आमची इच्छा आहे की नानाच यावे. का म्हणजे बाकीच्या वेळेवरती येतात आणि वेळेवर गायब होतात, हे आम्हाला अनुभव आहे.
खर तर मतदारांचं म्हणणं आहे की उमेदवार फक्त निवडणुकीपुरतेच येतात आणि भेटतात आणि कंटिन्यू काम करणारा जो व्यक्ती आहे, जो सातत्याने जनसंपर्कामध्ये राहतोय, त्यांच्या पाठीमागे मतदार हे ठामपणे उभे असतात. आणि आज आपण सिद्धिविनायक सोसायटी मधलं वातावरण पाहतोय. खर तर या ठिकाणी आल्यानंतर मला वाटतं की तुम्ही सर्व नाना बाबतीत बोलताय की काय कोणाच्या?
आम्ही सगळे नाना
का बरं तुम्ही सर्व नाना बाबतीत का बोलणार आहात? या इकडे ताई.
नाना आमच्या कायम शोभा मिटकरी.
बर, हात करा. हा.
अं, ना- नाना सा- कायम आमच्या सो- संपर्कात असतात.
बर.
नानांनी आमचे खूप कामं केलेले आहेत. आमचा हा रोड केलेला आहे, शेजारच्या सोसायटीमध्ये गार्डन दिलेलं आहे. असं कुठल्याही व्यक्तीने येऊन आम्हाला विचारलं नाही की तुम्हाला काय पाहिजे आणि काही कामही केलं नाही.
हम्म.
फक्त येऊन यायचे, मतदाराचे ते आपले चिठ्ठ्या वगैरे द्यायचे आणि जायचे.
बर.
पण नानांनी तसं नाही केलं. नानाचा पूर्ण परिवार आमच्या पाठीशी आहे आणि सिद्धिविनायक विहार आहे ते सगळं पूर्ण नानाच्या पाठीशी आहे.
हम्म.
नाना आम्हाला खूप आवडतात पण आणि कामं पण खूप छान करतात. धन्यवाद.
काय सांगाल काका?
आतापर्यंत नाना पंधरा वर्ष नगरसेवक आहेत.
बर.
त्यांचा जन जनसंपर्क एवढा दांडगा आहे की प्रत्येक सोसायटीतला माणूस त्यांना ओळखतो आणि ते सोसायटीतल्या माणसांना ओळखतात. त्याच्यामुळं विकासाचे काम हे फक्त नानाच करू शकतात हे लोकांना आता पटलेलं आहे. आणि ना सगळे जो एक्केचाळीस प्रभाग आहे हा शिवसेनेच्याच मागं राहणार आणि नानांना भव्य भव्य मताने निवडून देणार आहेत.
खर तर इतरही पक्ष आहेत, थांबा, इतरही पक्ष आहेत, मग तुम्ही धनुष्यबाणच का म्हणताय?
कारण बरेच सगळे लोक येतात, फक्त निवडणुकीपुरते येतात, पत्रकं वाटतात, परत पाच वर्ष कधी पा, पा येत नाही सोसायटीत. हा आमचा गेल्या पंधरा वर्षाचा अनुभव आहे. त्याच्यामुळं फक्त नानाच लोकांच्या संपर्कात असणारे एकमेव प्रतिनिधी आहेत.
बर.
त्याच्यामुळं नानाच्या कामाबद्दल सर्व प्रभाग जो आहे तो समाधानी आहे.
बर.
अरे जय श्रीराम.
काय?
खर तर काम हा कामाचा गुरु आहे आणि काम केल्यानं माणसाची ओळख वाढते आणि ही जी नानाची ओळख आहे ती त्यांच्या स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या कामावर आणि जनतेचा त्यांच्यावर असणारा अफाट विश्वास आहे.
येस.
काय सांगाल, एकंदरीत सध्याची परिस्थिती कशी आहे?
नाही, कसं आहे, अं, प्रमोद नाना भानगिरे ऍक्च्युली हे हॅट्रिक मारलेले उमेदवार आहेत, नगरसेवक आहेत.
पुढे या. बर. हा. बर.
आणि आमच्या सोसायटीला पंचवीस वर्ष झाली आणि गेले पंधरा वर्ष आम्ही नानांना मतदान करतोय आणि नाना आमचे सगळी कामं करतात.
हम्म. हम्म. बर.
आजपर्यंत त्यांनी जे काय सांगितलं, जे काय आमची अडचणी सांगितल्या, सगळी कामं त्यांनी पूर्णपणे केलेली आहेत.
हम्म.
भले शासनाची मदत मिळो न मिळो, कशाची वाट न बघता आमच्या हाकेला ते धावून आलेले आहेत.
बर. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे, आमची सिद्धिविनायक विहार सोसायटी खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभी आहे. नानांचं काम जर बघितलं ना, आता हा जो इथला आपला श्रीराम चौक आहे, हा श्रीराम चौकामध्ये पूर्वी काय होतं?
बर.
काही नव्हतं.
हम्म.
असं सगळं मोकळं होतं, गाड्या वगैरे लागायच्या. नानांनी तिथं रामाचं मंदिर उभं केलं, श्रीरामाचं मंदिर उभं केलं. आज तिथं ज्येष्ठ लोक सकाळी येऊन पेपर वाचतात, अं, संध्याकाळी लो- तिथं गप्पा मारत बसतात, लेडीज लोक तिथं भजन करत बसतात.
हम्म. हम्म.
आणि द- दर दररोज संध्याकाळी सात वाजता राम श्रीरामाची आरती होती, गुरुदत्तांची आरती होती. या निमित्ताने आपला हिंदू बांधव एकत्र यायची एक जी त्यांनी प्रथा पाडलेली आहे, एक सुरुवात केलेली आहे, ही फक्त नाना भानगिरेंच्या डोक्यामध्ये संकल्पना येईल असं मला वाटतं. आणि त्याप्रमाणे लोक त्या त्यांना पाठिंबा देत आहेत, करतायत.
आता आमच्या सोसायटी आणि फिफ्थ अव्हेन्यू सोसायटी दोघांच्या मध्ये ही जी अम्युनिटी स्पेस आहे, अम्युनिटी स्पेस मध्ये त्यांनी गार्डन तयार केलं.
हम्म.
गार्डन तयार केलं त्याच्यामुळं कसं आहे, ह्या गार्डन मध्ये रोज सकाळी ज्येष्ठ लोक येतात, व्यायाम करतात, संध्याकाळी मुलं खेळतात, लेडीज गप्पा मारत बसतात.
हम्म. हम्म.
असे खूप चांगले काम केले. दहीहंडी उत्सव साजरा करतात, दिवाळीमध्ये दिवाळी पहाट करतात, म्हणजे सगळे सांस्कृतिक कामं अगदी म्हणजे बाल वयापासून ते म्हाताऱ्या लोकांपर्यंत सगळ्यांची काळजी नाना घेतात.
हम्म. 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 बर बर
काय हे म्हणजे त्यांच्या कामावरनं समजतं बरं का. मी म्हणजे काय असं हे करत नाही, आहे ते समोर आहे, त्याच्यामध्ये काहीही खोटं नाहीये, हे समोर दिसतंय तुम्हाला.
बर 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 हम्म.
आणि अशा जर कार्यकर्त्याला, उमेदवाराला जर पाठिंबा नाही दिला आणि नाही निवडून दिला तर मग काय त्याला अर्थच नाही. त्याच्यामुळं मी आमची सिद्धिविनायक विहार सोसायटी आमची पूर्णपणे श्री प्रमोद नाना भानगिरे यांच्या पाठीशी उभी आहे. परमेश्वर चरणी प्रार्थना आहे की त्यांनी खूप मोठ्या मताने, जास्तीत जास्त मताने निवडून यावं.
खर तर आता सोशल मीडियाद्वारे असो किंवा विरोधक सुद्धा आपापल्या पद्धतीनं अ, सांगतात की आम्ही कामं केली ती, त्यांना तुम्ही काय सांगाल विरोधकांना?
नाही, कसं माहितीये का, आता कामं केली सांगायला कायम करून सांगू शकतो, पण कामं दिसली पाहिजे ना.
बर.
कामं दिसली पाहिजे आणि काम कोण करतं हे पण समजतं ना.
बर.
पेपरमध्ये समजतं, आपल्याला डोळ्याने समजतं, ऐकून समजतं.
बरोबर.
त्यामुळे आता जो बोलणार आहे आपण त्याला काहीच बोलू शकत नाही, त्याच्या तोंडाला हात लावू शकत नाही.
बर.
काम हे दिसतं तेव्हा समजतं हा या माणसाने काम केलंय म्हणून.
हम्म. बर.
सांगायची काय गरज नाही ना असं.
बर. म्हणजे ते केवळ फक्त जाहिरातबाजी करतात आणि नाना काम करतात असं काय आहे का?
बरोबर.
आता असं आपण कुणाला म्हणू शकत नाही. आता काय त्यांनी काय काम केले असतील, आमच्या निदर्शनाला आली नसतील, माहित नाही.
बर. हम्म.
पण नानांची कामं जी अशी समोर स्पष्ट दिसतात आणि जो त्यांचा स्वभाव आहे की प्रत्येकाच्या हाकेला धावून जाण्याचा, असं बाकीच्या उमेदवारांचा आमचा कधी एवढा संपर्क आलेला नाही.
हा. हा. खरं तर लहानापासून मोठ्यापर्यंत तुम्ही सांगितलं की सर्वसामान्यांच्या हाकेला धावून जाणारा हक्काचा माणूस म्हणून नानाकडे पाहिलं जातं. काका
नाही, बोला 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 तर.
दोन मिनिटं दोन मिनिटं पुढे या. काका कॅमेरा तिकडे आहे. काय काका इथलं वातावरण कसं आहे, राजकीय वातावरण कसं आहे?
राजकीय वातावरण म्हणजे इथं आमच्या शिवसेनेचाच म्हणजे नाना भानगिरे त्यांचाच इथं जास्त अ, वर्चस्व आहे.
हम्म. थोडं पुढे या. हा हा.
म्हणजे नाना आमच्या हाकेला धावून येतात, सगळे कामं करतात. म्हणजे इथं अ, नानांशिवाय दुसरं कोण नाहीये.
आता बाहेर जरी म्हणते की विरोधक कामाचं श्रेय घेतात, काय वाटतंय?
आणि आता ते ज्यांनी अ, जिथं कुठं केलं असेल, त्या सोसायटीत म्हणा किंवा कुठं काय केलं असेल ते ते घेत असतील, त्या म्हणजे त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही.
हम्म. बर.
पण इथं तर आमच्या इथे या अ, विभागात, या क्षेत्रात, या एरियामध्ये नानांशिवाय दुसरं कोण नाहीये.
बर. हम्म. बर.
तेच हाकेला धावून येतात, तेच कामं करतात, दुसरं कोण इथं नाही
हम्म. बर. त्यामुळे खरं तर नानांचं वर्चस्व आहे.
आहे.
बर.